नमस्कार. अर्णव खूपच विचार करत असतो. अर्णवने ईश्वरीला फोन लावलेला असतो, पण ईश्वरी मात्र अर्णवचा फोनच उचलत नसते. त्यामुळे अर्णवला खूप राग आलेला असतो. ईश्वरी त्याचा फोन कट करत असते, त्यामुळे अर्णवचा इगो दुखावला गेलेला असतो. अर्णव स्वतःशीच बोलतो, माझा फोन कट करतेय माझा, कोण समजते कोण ही मुलगी स्वतःला? मी हिला माफ करणार नाही म्हणजे नाही. हिला तर मी धडा शिकवणार म्हणजे शिकवणारच. या मुलीला मी हिची लायकी दाखवणार म्हणजे दाखवणारच, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. पण काय करू तेच मला आता समजत नाही. पण मी मात्र शांत नाही बसणार. इकडे मात्र ईश्वरी घरात आलेली असते आणि ती तावा तावात येत बोलत असते, आता मला फोन करतायत, सकाळी तर मला नको नको ते बोलले, माझ्याशी बोलायची इच्छा नाही असं म्हटले. त्यावेळेला नम्रता बोलते, काय चाललंय ईशू, अगं तू अशी का वागतेस त्यांच्याशी? अर्णव सरांशी बोलल्याशिवाय तुला चैन पडत नाही आणि परत तू अशी वागतेस. ईशू प्लीज असं नको ना वागूस. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, पुरे झालं ताई, मला या विषयावरती वाद घालायचा नाही. ताई तुला माहिती आहे ना, मुळात माझं काही चुकलेलंच नाही. प्रत्येक वेळेला अर्णव सर काही ना काहीतरी खोडा घालतातच आणि अर्णव सरांच्या याच वागणुकीमुळे मला हा त्रास होतोय. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, काय चाललंय ईश्वरी तुझं? अरे जरा विचार कर ना ईश्वरी, अगं तो मुलगा खरंच चांगला आहे आणि तू असं का वागतेस? ईश्वरी प्लीज समजून घे ना ग बाई, मला खरंच तुझ्या वागण्याचा त्रास होतो ईश्वरी. अगं तो मुलगा वाटतो तेवढा वाईट नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, आई मी त्यांना वाईट बोलतच नाही आहे, पण मला त्यांचा स्वभाव नाही ग पटत. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, प्रत्येकाचा स्वभाव जर का जगात एकसारखा असता तर मग तर काही बघायलाच नको. तेव्हा ईश्वरी बोलते, आई तू तर त्यांचीच बाजू घेणार, तू माझी तर आई वाटतच नाही, तू त्यांचीच आई वाटतेस. तेव्हा लगेच ईश्वरीचे बाबा बोलतात, ईशू बाळा खरंच शांत हो जरा, काय चाललंय तुझं? तेव्हा लगेच ईश्वरी नम नम्रताला बोलते, नमुताई तू तरी सांग ना, अर्णव सरांचं वागणं तुला तरी पटतं का? तेव्हा लगेच नम्रता बोलते, नाही पटत, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा मला या गोष्टी अजिबात कळत नाहीत. खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा खूप राग येतोय. का असं वागताय तुम्ही? असं वागून तुम्हाला काय मिळतंय देव जाणे, पण मला मात्र या गोष्टी पटतच नाहीत. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात मात्र सुप्रिया बोलते, ईशू बाळा शांत हो, उगाच मोठमोठ्याने ओरडून काहीही सिद्ध होणार नाही. ईशू बाळा तू असं का वागतेस तेच मला कळत नाही.
मुळात मला तुझ्याशी बोलायची इच्छा नाही इशूबाळा, प्लीज शांत होशील का? त्यावेळेला ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर मला काहीच बोलायची इच्छा नाही आणि कुणाशी काय बोलू तेच मला समजत नाही. मुळात एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी त्या माणसाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ईश्वरीचे वडील बोलतात, शांत होशील का? नको माफ करूस, नाही माफ केलास तरी काही फरक पडत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, काही झालं तरी सुद्धा जर का सुप्रिया त्या मुलाची बाजू घेते तर नक्कीच तो मुलगा खूपच चांगला असणार. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, झालं बाबा, तुम्ही सुद्धा सुरू केलं. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, असं का वागतेस ईश्वरी तू? का तू स्वतःला त्रास करून घेतेस? अगं प्लीज समजून घे ना, मला तर तुझ्या या गोष्टीचाच त्रास होतोय, तू असं का वागतेस तेच कळत नाही. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, म्हणजे आई माझंच चुकतंय, आई तुला माझंच वागणं चुकीचं वाटतंय, तुला बाकी सगळ्यांचं वागणं योग्य वाटतंय का? तेव्हा लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, अजिबात नाही, मी तुझं वागणं चुकीचं आहे असं म्हणतच नाही, पण तू बोलून घे ना त्याच्याशी, तू बोललीस की तुझं मन शांत होईल. इशू काय आहे ना, तुला अर्णवशी बोलल्याशिवाय चैन पडत नाही, त्यामुळे तू त्याच्याशी बोलच. तेवढ्यात मात्र अर्णव तिथे येतो आणि तो तावा तावात आलेला असतो. तो ईश्वरीचा हात धरतो आणि ईश्वरीला बोलतो, काय चाललंय तुझं? तू माझा फोन उचलत नाहीस, तुझी हिंमतच कशी होते ग? मुळात तू अशी कशी काय वागू शकतेस? त्यावेळेला लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर माझा हात सोडा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, एक मित्र म्हणून हात पकडलाय तुझा, एक गोष्ट लक्षात ठेव मिस इंदोर, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. त्यावेळेला लगेच सुप्रिया मध्ये पडते आणि सुप्रिया बोलते, अर्णव अर्णव शांत हो, तू नको एवढा हायपर होऊस, तू कशाला एवढा हायपर होतोस? अर्णव प्लीज शांत होशील का? तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, बघितलं ना आई कसा वागतो ह्या, खरं तर हिच्याशी कसं वागायचं ना तेच मला समजत नाही. त्यावेळेला ईश्वरी बोलते, माझ्याशी कसं वागायचं ते कळत नाही, माझ्याशी? अरे जरा स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही कसे वागता? तुम्हीच जाता ना मोठ्या तावातावात बडबडत की माझ्याशी बोलायचं नाही म्हणून. तेव्हा लगेच ईश्वरीचे वडील बोलतात, अच्छा म्हणजे हा आहे तर अर्णव. काय आहे ना ईशू बाळा, शांत हो. बघ अगं, जर का तू त्याचा फोन नाही उचललास तर त्याला किती त्रास झाला तो. अगं मैत्रीत असं असतं, त्यांनी जर का तुझ्यावरती आवाज चढवला तर तू शांतपणे त्यांच्याशी बोल ना. तू जर का त्यांच्याशी शांतपणे बोललीस तर सगळ्याच गोष्टी व्यवस्थित होतील. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, पुरे झाला बाबा, पुरे झालं.
येता जाता तुम्ही त्याचीच बाजू घेता, माझी घेतच नाही. जरा तरी विचार करा बाबा. तेव्हा लगेच सुप्रिया म्हणते, अगं बाबा कुठे त्यांची बाजू घेतायत आणि बाबा तर आत्ताच अर्णवला भेटले. तेव्हा लगेच ईश्वरी म्हणते, तेच बाबा सुद्धा आत्ताच अर्णवला भेटले तरी सुद्धा अर्णव सरांची बाजू लगेच घेतायत. तेव्हा लगेच अर्णव जाऊन ईश्वरीच्या वडिलांच्या पाया पडतो आणि म्हणतो, सॉरी, मी तुमच्याकडे बघितलं नाही आणि ईश्वरीचा हात धरला, पण मी मैत्रीच्या ह्याच्यात हात धरला. तेव्हा लगेच ईश्वरीचे वडील बोलतात, अरे एवढा काही मी जुन्या विचाराचा नाही आहे, मला कळतं एवढं एवढं काही नाही, आणि खरं सांगू का, तुला भेटून खरंच खूप आनंद झाला. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मला सुद्धा तुम्हाला भेटून खूप आनंद झाला, एवढा आनंद झाला की मी सांगूच शकत नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी नम्रता बोलते, बाबा हे अर्णव सर, तुम्हाला सांगत होती ना मी, तेच आहे ते. त्यावेळेला लगेच सुप्रिया मोठ्याने बोलते, अर्णव बरं झालं तू आलास ते, अरे तुझा फोन आला पण हिने उचलला नाही म्हणून तुला त्रास झाला, पण हिला सुद्धा त्रासच झाला म्हणून तर ही बडबडत बडबडत घरात आली. पण सांगणार कुणाला ना, स्वतःच्या मनातील सांगायचं तरी कसं, असं हिला वाटत असेल म्हणून तर ही गप्प बसली. तेव्हा लगेच ईश्वरी मोठ्याने बोलते, आई पुरे, मुळात अर्णव सरांनी असं का वागायचं? अर्णव सर जर का माझ्याशी नीट वागले असते तर मी असं वागलेच नसते, पण अर्णव सर जे काही वागतात ते तुला दिसत नाही ना. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, बरं बाई चुकलं माझं, अरे अर्णव नको असं करूस, कशाला तिच्याशी भांडतोस आणि तिला त्रास करतोस. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, अच्छा म्हणजे माझ्या न बोलल्याने मिस इंदोरला त्रास होतो तर. तेव्हा लगेच नम्रता बोलते, होतो म्हणजे खूप होतो, तुम्ही विचारच करू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णवचं ईश्वरीवरचं प्रेम सुप्रिया आणि ईश्वरीच्या वडिलांच्या लक्षात येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.